मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्याच्या नंतर Ajit pawar गटाचे काही आमदार जे होते हे तळ्यात मळ्यात होते. हे आमदार आपली भूमिका स्पष्ट करत नव्हते आणि आता याच्यातले काही आमदार हळूहळू का होईना आपली भूमिका स्पष्ट करू लागले. अशातच नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि विधानसभेचे माजी उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ हे जे आहेत यांची जवळीक ही Sharad Pawar यांच्या गटाबरोबर वाढली. झालं असं की नाशिकमध्ये जयंत पाटील यांनी राष्ट्रवादी Sharad Pawar गट आहे यांचा एक निष्ठावंतांचा एक मेळावा ऑर्गनाईज केला होता आणि ह्या मेळाव्यामध्ये हे जे नरहरी झिरवाळ आहेत यांचे चिरंजीव गोकुळ झिरवाळ यांनी ह्या मेळाव्याला हजेरी लावली आणि आपलं समर्थन हे Sharad Pawar गटाला आहे असं जाहीर केलं. आणि त्यांनी हेही सांगितलं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे आम्ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटाचे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार होते भास्कर भगरे यांचा प्रचार केला होता म्हणून. मित्रांनो, नरहरी झिरवाळ यांनी आधीपासून जरी ते Ajit pawar यांच्या गटाबरोबर जरी असले तरीसुद्धा नरहरी झिरवाळ यांनी आपली भूमिका ही उघड उघड स्पष्ट केली नव्हती. आणि विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर आहे, Maharashtra मध्ये वातावरण काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीची पिछेहाट मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये झाली होती आणि ह्या आमदारांना हीच भीती आहे, जर हे लोकसभेचं वारं जर विधानसभेत सुद्धा कंटिन्यू राहिलं तर आपलं काही खरं नाही आहे. त्याच्यामुळं एक एक आमदार आपली भूमिका आता हळूहळू स्पष्ट करते. नरहरी झिरवाळ यांनी आपल्या मुलाच्या रूपाने आपली भूमिका स्पष्ट केली की ते येणारी विधानसभा निवडणूक आहे ही निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar यांच्या गटामधून लढू शकतात. कारण मित्रांनो, हा जो दिंडोरी विधानसभा मतदारसंघ आहे या दिंडोरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा नरहरी झिरवाळ यांची महायुतीमध्ये असताना पंचायत होते. कारण ह्या मतदारसंघामध्ये जे भारतीय जनता पार्टीचे कॅन्डिडेट आहेत, भारतीय जनता पार्टीच्या कॅन्डिडेटने सुद्धा ह्या दिंडोरी लोक विधानसभा मतदारसंघावरती दावा केला आहे. त्यामुळं नरव नरहरी झिरवाळ यांना आपला मतदारसंघसुद्धा शाबूत ठेवायचा आहे. त्यामुळं त्यांच्यासमोर आता जो सध्या पर्याय आहे तो पर्याय आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटाचा. पण नरहरी झिरवाळ हे जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटामध्ये अजितदादा यांचा गट सोडून जर गेले तर याचा सगळ्यात मोठा फटका राष्ट्र N C P Ajit Pawar गटाला नाशिक जिल्ह्यामध्ये होऊ शकतो. कारण नरहरी झिरवाळ हे विधानसभेचे उपाध्यक्षाबरोबरच ते नाशिक जिल्ह्यातले इवन Maharashtra मध्ये जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आदिवासी मोठा चेहरा आहे, काही का ज्यावेळेस त्यांच्याकडं जे मधुकर जे मधुकर पिचड होते, अकोला एक अहमदनगर जिल्ह्यातला विधानसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघाचे ते आमदार होते. तो एक प्रॉमिनंट आणि मोठा चेहरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडं आदिवासी चेहरा होता. पण त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडं आदिवासी मोठा चेहरा आता शिल्लक राहिला नव्हता. पण नरहरी झिरवाळ यांच्या रूपानं Ajit pawar यांच्या गटाकडं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे एक नवीन आदिवासी नेतृत्व हे उत्तर Maharashtra मध्ये तयार होत होतं. आणि जर नरहरी झिरवाळ यांनी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी Sharad Pawar गटामध्ये जर प्रवेश केला तर याचा फटका संबंध उत्तर Maharashtra मध्ये N C P Ajit Pawar गट यांना बसू शकतो.